झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतलंय मालिकेत सावली आणि सारंगच्या जोडीत दिसणारे अभिनेता सायंकित कामत आणि अभिनेत्री रेडकर यांना प्रेक्षकांचं भरभरून प्रेम अशातच मालिकेत आता एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे झी मराठी वाहिनीने त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट शेअर केलेल्या प्रोमो मध्ये या नव्या एंट्रीमुळे सारंग आणि सावलीच्या आयुष्यात एक नवं वादळ येणार आहे तर ही नवी एंट्री आहे अभिनेत्री मानसी कुलकर्णी कुलकर्णीची मानसीने या आधी स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत गायत्रीची भूमिका साकारली होती समोर आलेल्या प्रोमो सारंगला बिझनेस अवॉर्ड मिळतो यावेळी तो मीडियासमोर या पुरस्काराचा श्रेय सावलीला देत तिचं सा कौतुक करतो आणि म्हणतो सारंग हा फक्त सावलीच आहे आम्हाला कोणीही वेगळं करू शकत नाही मात्र यानंतर मानसीची एंट्री होताना दिसते पुढे ती म्हणते दहा वर्ष मीच हा पुरस्कार जिंकत आले आणि आता ही रंग नसलेली मुलगी मला शिकवणार सौंदर्य काय असत मानसीच्या या एंट्री नंतर अनेक प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे काहीनी कॉमेंट मध्ये लिहिलं आता ही कोण आहे मध्येच आली सेम स्क्रिप्ट लाइक पारू शी इज नॉट सुटेबल फॉर दिस रोल इतकच नव्हे तर काहींनी ही मालिका बॅन झाली पाहिजे असंही म्हटलंय तर आता मानसीची एंट्री नेमकं सारंग साहूळच्या संसारात कोणतं नवं वादण आणणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी इट्स माझा मराठी या YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मजा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला